नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews 28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
शहापूर येथे भाजपा सदस्यता अभियानासाठी बैठक आयोजित. शहापूर गंगा देवस्थान आगरी समाज सभागृहात भारतीय जनता पक्षाच्या सदस्यता अभियानाच्या अनुषंगाने एक महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. पंचायत समिती व जिल्हा परिषदेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवत व पक्षवाढीसाठी या बैठकीत पक्षाच्या कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी कल्याण पश्चिम विधानसभेतील माजी आमदार व सदस्य नोंदणी सहप्रमुख श्री नरेंद्र पवार साहेब तसेच जिल्हा अध्यक्ष श्री जितेंद्रजी डाकी साहेब यांनी विशेष उपस्थिती लावली. या बैठकीत माजी आमदार नरेंद्र पवार यांनी कार्यकर्त्यांना पक्षाच्या धोरणावर प्रकाश टाकत सदस्यता अभियानाला अधिक व्यापक धोरण देण्याचे आवाहन केले. त्यांनी भाजपाच्या मूलभूत तत्वांची चर्चा करत कार्यकर्त्यांनी जनतेशी संवाद साधून पक्षाचे ध्येय लोकांपर्यंत पोहोचवावे असे सांगितले. जिल्हाध्यक्ष श्री जितेंद्र डाकी यांनीही सदस्यता अभियानाच्या महत्त्वावर भर देत शहापूर परिसरातील अधिकाधिक नागरिकांना भाजपाशी जोडण्यासाठी कार्यकर्त्यांनी प्रयत्न करावा असे मार्गदर्शन केले. बैठकीत अनेक कार्यकर्त्यांनी आपल्या सूचना व प्रश्न मांडत पक्षाच्या पुढील रणनीतीबाबत विचार विनिमय केला. या बैठकीला स्थानिक पातळीवरील भाजपाचे प्रमुख नेते, ठाणे विभाग संघटन मंत्री श्री हेमंतजी म्हात्रे साहेब, निवडणूक प्रमुख शहापूर विधानसभा श्री अशोकजी इरणक साहेब व तालुका अध्यक्ष श्री तुकारामजी भाकरे साहेब, कार्यकर्ते आणि इतर पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. संपूर्ण वातावरण उत्साही व प्रेरणादायी असून सदस्यता अभियानाला अधिक गती मिळेल असा विश्वास सर्वांनी व्यक्त केला. IndiaNews 28 साठी संजय तलवडकर, शहापूर मुख्य प्रतिनिधीची रिपोर्ट.